नमस्कार काका, काय सांगितले बरीचे?
हा नमस्कार. तिचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. आणि द्यायला द्यायला
हा द्यायला तसे सांगायला हे एक तीस, नव्वद आले तर द्यायची.
हां, नव्वद हजाराला फायनल का? पाहू शकता मित्रांनो, नव्वद हजाराला फायनल बोलते. पूर्ण डोक्या डोके एवढी आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. साधारण एवढी एकच आणलेली आहे का आपण? दोन तीन आणलेलं आहे का? शेतकऱ्याचा माल आहे हा?
नाही, व्यापारी नाही.
तुम्ही व्यापारी, पण शेतकरी खरेदी शेतकऱ्याची आहे ना. अं, साधारण किती आहे बरं आता?
हे आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? आणि दात किती गेलेले?
ते आता सहा दात आहे.
सहा दाती वासरी आहे का? पाहू शकतो मित्रांनो, सहा दाती वासरी. हिचे काय सांगितले बरं? हा,
क्वालिटी पहा जरा. हा, चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेट मध्ये फरक दिसतो का नाही तुम्हाला?
एक लाख. द्यायला ऐंशी हजार फायनल.
चोवीस कॅरेट मध्ये आणि बावीस कॅरेट मध्ये फरक आहे की नाही काही?
पाहू शकतो मित्रांनो, ऐंशी हजार फायनल. खाली काय तिच्या?
पण असतो ऐंशीला घाम फुटाला.
खाली काय?
ए, चालन का?
कारवडी मित्रांनो, पाहू शकता. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
चालन का? गाभण एक आहे.
नमस्कार चाचा, काय सांगितलं बरं यांचे?
नमस्कार. काय गायांची किमती?
हा, जोड्याचे अडीच लाख का?
जोड्याची अडीच लाख रुपये.
काही कमी जास्त नाही होणार का? किती होईल तरी फायनल?
दोन सव्वा दोन पर्यंत.
दोन सव्वा दोन पर्यंत का? आणि एक एकीचे?
एक एक सांगायला मग एक एक दहाला देऊ.
एक एक दहाला, एक दहाला फायनल का? अं, साधारण दूध किती देईल बरं?
बावीस लिटर दूध देईन गाय.
बावीस लिटर. आणि शेजारची? शेजारची वीस बावीस का?
ती पण देईन वीस बावीस लिटर. कच्च्या आठ आठ दिवसाच्या अजून.
पाहू शकतो मित्रांनो, आठ आठ दिवसाच्या कच्चे आहे. पहिला रो आहे का?
हा, पहिलं रुपये.
पहिला रो वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता. अं, साधारण त्या पंचवीस लिटरची आहे का?
पंचवीस पंचवीस लिटरच्या दोन.
पाहू शकतो मित्रांनो, पंचवीस लिटरची. हिला किती दिवस बाकी आहे बरं?
हे आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहे.
आठ आठ दिवसाच्या. त्या पण पहिला रोज आहे का?
या दुसऱ्या दुसऱ्या आता.
त्या दुसऱ्या आहे त्याच्या. पहिल्या हाताला किती दिलं होतं?
पहिल्या तर बावीस बावीस पिळलेल्या गाय आहे.
बावीस बावीस पिळलेलं आहे का? पाहू शकतो मित्रांनो, बावीस बावीस पिळलेलं आहे पहिल्या हाताला. आणि ती शेजारची ती अं, काय तिचे काय सांगितले?
ती पण तिथे सांगायला एक चाळीस,
एक चाळीस सांगायला आणि द्यायला?
द्यायला एक वीसला.
दात किती गेलेले?
सहा सहा दात आहे.
सहा सहा दाती आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडं. एच एफ गाया भेटत असते मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे. ए बस सेमन डेन्मार्क. साधारण आपली खरेदी कुठालची असते बरं?
खरेदी सगळा आपला खेड्यावरला माल आहे. आपल्या गावापासून बा- लोणी मार्केट पासून फार तर फार वीस किलोमीटर
खेड्यावरचा का? लोणी मार्केटच्या आसपासचाच माल राहतो.
आसपासचा माल, एरियाचाच माल सगळा.
हा, वीस पंचवीस किलोमीटरचे एकदम खाट एकदम खात्रीशीर भेटत असते आपल्या.
खात्रीशीर शेतकरी माल आहे हा.
शेतकरी शेतकरी माल भेटत असतो मित्रांनो, एकदम खात्रीशीर. तुम्ही पाहू शकता शेतकऱ्याचा माल आहे, तर फसवणूक काही होत नाही. एकदम सडमुख अंगपडीला बांधून सड.
अंगपडीला बांधून
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल ते इथं बाजारामध्ये येऊन तुम्ही एकदम गा गॅरंटेड माल भेटत असतो.
खात्रीशीर गॅरंटेड माल भेटेल.
आपलं नाव आपलं नाव सांगा ना.
अरे कादर इनामदार.
इनामदार भाई आहे मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल इथं बाजारामध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता, एकदम टॉप क्वालिटीचा भेटत असते यांच्याकडे. पाहू शकता मित्रांनो माल. नमस्कार भैया, काय सांगितलं बरीचे?
एक चाळीस.
एक चाळीस का? आणि द्यायला?
होईन पुढं जा.
एक सांगा ना फायनल.
फायनल एकवीस.
एकवीसपर्यंत फायनल का? पाहू शकतो मित्रांनो, एकवीसपर्यंत फायनल आहे. साधारण किती वंदा आहे बरं आता ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा वासरी आहे का? पहिले याला किती दूध दिलं होतं?
पहिल्या वेळेस त्याला बावीस लिटर पिळेल.
बावीस लिटर पिळलेलं होतं. पाहू शकतो मित्रांनो, पहिल्या याला बावीस लिटर पिळलेलं आहे. साधारण या याला किती दूध देईल बरं?
हे त्याला द्यायला पाहिजे पंचवीस.
पंचवीस लिटर द्यायला पाहिजे का? दुधाला बांधून असता का आपण? का सडमुख अंगपडीला बांधून.
नाही ना, दुधाला बांधून चढ काम.
क खरेदी कुठालची आहे आपली खरेदी?
हा, हे कोपरगावचे प्रॉपर.
कोपरगावची खरेदी आहे का? शेतकऱ्याचा माल असतो आपला?
हा, पूर्ण प्रॉपर शेतकरी
प्रॉपर शेतकरी. किती आणले होते आज?
हा, किती?
किती आणले होते? नऊ.
सहा होते.
हां, सहा होते. किती राहिले मग आता? दोन राहिले. ते पलीकडचे काय सांगितले बरं?
हा,
हिचे काय सांगितले? हिची काय किंमत सांगितली बाई?
तिचे सांगितले एक चाळीस.
एक चाळीस का? एक चाळीस सांगितले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. साधारण क आणि क कमीत कमी किती होईल बरं?
कमीत कमी होऊन जास्त पुढं कमी जास्त.
थोडंफार कमी जादा होईल. किती वंदा आहे ती?
हा, दुसऱ्यांदा आहे.
किती वंदा आहे? दुसऱ्यांदा वासरी मित्रांनो, पाहू शकता. पहिल्या हाताला किती दिलं होतं दूध?
बावीस लिटर पिळेले पाहिजे.
बावीस लिटर.
बावीस.
आता किती दिलं तरी? पंचवीस प्लस.
आता द्यायला पाहिजे पंचवीस.
पंचवीस प्लस देऊ शकतो मित्रांनो. साधारण किती दिवसाचे कच्चे आहे बरं?
हे आठ आठ दिवस.
आठ आठ दिवसात येईल ना? चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर इथं बाजारामध्ये येऊन तुम्ही लोणी मार्केटमध्ये घेऊ शकता. नाव काय आपलं?
अन्सर चांद पठाण.
अन्सर पठाण. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल इथं बाजारामध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया.
आलो माझे.
नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगितलं बरं यांची?
सांगाय त्यांची एकतीस तीस आहे.
सांगायला एक तीस आणि द्यायला
बोलायचं दादा. देऊ हिशोबाने
बोला ना एक फायनल आकडा बोला आपल्या शेतकऱ्यांसाठी.
देऊ एक दहाच्या भावाने.
एक दहाच्या भावने का? पाहू शकता मित्रांनो, एक दहाच्या भावने बोलते ते फायनल. हो, साधारण किती वंदा आहे बरं आता?
साधारण ते तिसऱ्यांदा गाय आहे.
तिसऱ्यांदा काय आहे का?
पिळेल गाय आहे. चोवीस चोवीस लिटर पिळेल दुसऱ्यांदा.
चोवीस चोवीस पिळलेले. दुधाला बांधून राहता का आपण?
हो,
तर साधारण किती देईल बरं या त्याला?
बावीस बावीस पिळेल त्या. आता ह्या बा ह्या वेताल ते चोवीस चोवीस पिळेल.
हां, चोवीस चोवीस पिळतील का?
हो,
सडमुख अंगपडीला बांधून.
बांधेल बांधेल.
बांधेल बांधेल सडमुखी अंगपडी झुली आंधळी पांगळी या गोष्टीला बांधेल आपण.
त्याला सर्व गोष्टीला बांधेल.
हा गाय एक नंबर आहे दादा.
व्हिडिओ खूप छान असतात.
हां, प्रत्येक गोष्टीला बांधील असते नाही का?
हो, अख्ख्या गोष्टीला.
खरेदी कुठालची असते आपली?
फोन नाही, काय नाही, काय
खरेदी कुठालची असते?
ही आपल्या अशा शेतकरी गोठ्यावरचीच खरेदी
गोट्यावरचे. कुठले आपण?
शेतकऱ्याकडून आणायचं नाही बाबा.
आपण कुठले?
मनोलीचे.
मनोलीचे आहे का? चालेल मित्रांच्या, कोणाला घ्यायची असेल यांच्या इथं दावणीवरती येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया. काय सांगितलं बरं यांची? नव्वद हजार का? किती महिन्याची का म्हणे?
मांडीवर यायची.
मांडीवर आहे का? किती दिवस बाकी आहे? नऊ दहा दिवस बाकी आहे का? किती वंदा आहे आता साधारण? पहिला रू आहे का? किती दात केलेले आहे बरं? दोन दाती वासरी आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दोन दाती वासरी आहे, पहिला रू आहे. अं, साधारण नव्वद हजार रुपये बोलते. प पलीकडची पलीकडची काय सांगितले? हिचे काय सांगितले? एक पाच का? किती वंदा आहे?
पहिला रुची आहे का?
पहिला रू आहे, पहिला रू, दोन दोन दात आहे.
पाहू शकता मित्रांनो, पहिला रू आहे, दोन दोन दाते. साधारण जाणल्यानंतर किती दूध देईल बरं?
पहिले आता तीन सोळा सतरा.
पहिल्या हाताला सोळा सतरा का? पाहू शकता मित्रांनो, पहिल्या हाताला सोळा सतरा देईल. एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. तर कोणाला घ्यायची असेल लोणी बाजारमध्ये येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले बरं?
नमस्कार. तिचे का?
हा
तिचे एक चाळीस Final rate.
एक चाळीस का द्यायला? Final एक चाळीस आहे का?
हो, पहिलं रूप.
किती अंदाज आहे साधारण? पहिलं लोक पहिलं रो कार कारवडे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण दात किती केलेले?
चार जाते.
चार दाती वासरी आहे का?
हो, अशी इकडे घ्या,
वड बरं पुढं,
इकडं इकडं इकडं.
इकडं इकडं इकडं. पाहू शकता मित्रांनो, पहिलं रो कालवड आहे, चार दाती वासरी आहे. साधारण जाणल्यानंतर दूध किती देईल बरं?
पंचवीस प्लस A B S आहे, pure A B S, A B S quality.
पंचवीस प्लस का? Pure A B S आहे का? A B S सिमेंटची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दुधाला बांधून राहतं का आपण?
दुधाला नाही बांधून राहत.
दुधाला नसतं का बांधून? खरेदी कुणाची आहे बरं आपली?
खरेदी संगमनेरची.
संगमनेरची खरेदी आहे का?
हो, अकोला.
दादा दाखव ना भैया.
चार दात, दात दाखवले, गरमपणा दात दाखवले गरम.
अकोला. गरम पाणी आहे खरेदी का? तिचे काय सांगितले बरं?
तिचे एकतीस,
एक तीस सांगायला आहे आणि द्यायला एक पंचवीस फायनल आहे का?
एक पंचवीस.
पाहू शकता मित्रांनो, एक पंचवीस फायनल. किती वंदा आहे?
ही पहिलं रुई.
पहिला रुची घे पण चा पहिला रुची मित्रांनो ही.
हो,
शेजारची कशी आहे?
ही पहिलं रुची,
पहिला रुची घे पण सगळ्या पहिला रुची आहे का?
सगळ्या पहिलं रुची.
किंमत काय आहे बरं?
तिची ऐंशी हजार फायनल.
ऐंशी हजार फायनल,
तिचे सत्तर हजार फायनल.
सत्तर हजार फायनल. साधारण दूध किती देईल बरं?
तिचे पंच्याण्णव हजार फायनल. पहिलं रुई तिचे.
हिचे पंच्याण्णव हजार फायनल, पंच्याऐंशी हजार फायनल मित्रांनो. सगळ्या पहिलं वासरे एक नंबर क्वालिटीचे आहे, ए बी एस म्हणजे मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल इथं लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. किती आणलेले आहे आज?
हा, दोन आणले.
दोन आणलेले आहे का?
हा हा, जाणलेले आहे दोन.
काय जाणलेले आहे का? खाली काय बरं?
खाली एक खाली कारवड, एक खाली गुरं आहे.
हिला काय हिला काय कारवड आहे का?
हिला कारवड आहे.
अं, साधारण अं, चिक किती दिला बरं?
तिने पाच लिटर चिक दिला.
पाच लिटर चिक दिलेला आहे का?
तिने पाचच लिटर.
तिने पाच लिटर. साधारण आता दूध किती देईल बरं?
ही चालन अठरा एकोणवीस लिटर दूध तिने.
अठरा एकोणावीस. आणि शेजारची सेम अठरा एकोणावीस का?
ते सेम सेम.
किंमत किती आहे?
किंमत यांची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत आहे. काही कमी जास्त होईल का?
होईल ना कमी जास्त.
फायनल बोला ना मग. एक
फायनल पासष्ट पर्यंत.
पासष्टपर्यंत फायनल होईल का? पाहू शकतो मित्रांनो, पासष्ट हजाराला फायनल होईल. जाणलेली आहे. खाली कालवड आहे मित्रांनो. साधारण किती वंदा आहे आता?
आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या हाताला किती दूध दिलं होतं?
हा, दोन
पहिल्या हाताला दूध किती दिलं होतं?
पहिले येतात सोळा सोळा लिटर.
सोळा सोळा लिटर दिलं होतं. आणि शेजारची तिन्ही पण तेवढं सेम सेम.
तिने हा सेम.
शेतकऱ्याचा माल आहे ना?
हा, शेतकरी.
शेतकऱ्या शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर जर कोणाला घ्यायचं असेल इथं बाजारमध्ये येऊन तुम्ही यांच्या दावणीवर खरेदी करू शकता. नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय सांगितले बरं? काय सांगितले हिचे?
गाभण आहे.
गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे?
आठ दिवस टाइम आहे अजून.
आठ दिवस टाईम आहे का? किती वेंदा आहे बरं?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. अं, किंमत काय आहे?
किंमत एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत आहे का? किती आणलेले आहे आपण साधारण? किती आणलेले?
चार आणले.
चार आणलेले आहे का? हिच्यात काही कमी जास्त नाही होणार का?
करू ना कमी जास्त.
अं, दाताला किती आहे बरं?
दात कडदात करते.
कडदात करते का? पाहू शकता मित्रांनो, कडदात करते. अं, हिच्या काय आपले अजून किती आणलेले आहे?
अजून ते नाही, एक चार आहे, चार आहे.
चार आहे का सगळ्या टोटल खरेदी?
चार आहे सगळ्या.
अं, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौसष्ट सत्याहत्तर बत्तीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौसष्ट सत्याहत्तर बत्तीस.
बत्तीस हा.
काही कमी जास्त होईल ना?
हा हो, करू ना कमी जास्त.
फायनल फायनल
फायनल द्या एक लाख रुपये.
एक लाखापर्यंत फायनल का?
हा.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगली गाय आहे, टॉप क्वालिटीची, बावीस लिटर पिळलेले आहे मित्रांनो.
हा, बावीस लिटर पिळेले. हा.
तर एक लाख फायनल बोलते ते. जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
काय चांगली पाहू घ्या.
एकदम टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर भैया काय सांगितले बरं यांची?
यांचे दोन लाख पस्तीस हजार.
दोन लाख पस्तीस हजार का? आणि द्यायला किती?
द्यायला दोन पंचवीस.
दोन पंचवीसपर्यंत फायनल होईल का? साधारण किती अंदा आहे बरं आता?
पहिला रोज.
दोन्ही पण पहिलं रोय. दूध किती देईल बरं?
पंचवीस.
पंचवीस लिटर देईल का? पाहू शकता मित्रांनो, दो पंचवीस लिटर दूध देईल. अं, साधारण एक पंचवीसपर्यंत फायनल बोलता येते.
अजून दहा दहा बारा दिवस ते.
आठ आठ दहा दहा दिवस बाकी आहे मित्रांनो त्यांना. खरेदी कुठालची बाई आपली?
खरेदी मांजरी.
मांजरीची खरेदी आहे का शेतकऱ्याची खरेदी आहे? शेतकऱ्याची खरेदी आहे मित्रांनो. चालेल, जे कोणाला घ्यायची असेल तर अं, इथं बाजारमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती अं, तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार बाबा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले बरीचे?
एक चाळीस.
एक चाळीस सांगितले का? आणि द्यायला किती?
काय होईल माग पुढं.
मागं पुढं होईल का? पाहू शकता मित्रांनो, द्यायला एक चाळीस आहे, म्हणजे द्यायला सांगायची एक चाळीस आहे, द्यायला कमी जास्त होईल मित्रांनो. स- किती आहे आता? दुसऱ्यांदा आहे का?
पुढे या ना जरा, असे पुढे या ना.
तुम्ही आहे ना, या ना.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण अं, दुधाला किती चालेल बरं?
वीस लिटर. वीस लिटर.
वीस लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दुसऱ्यांदा आहे. साधारण दात किती केलेले?
सहा दाते.
सहा दाती वासरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर जे कोणाला घ्यायचे असेल इथं बाजारामध्ये तुम्ही घेऊ शकता. नाव काय त्यांचं? कदम मामा. कदम मामा. चालेल मित्रांनो.